हाय कार्तिकी, बघा काय करते.
Bye.
काय करते कार्तिकी तू?
Bye.
हा, भांग पाडती पप्पाचा.
Bye. Ah.
बर, असं उलटा. कार्तिकी पप्पाचा भांग पाडती. तिकडे बघ. अगं कार्तिकी, कंगा टोचतोय मला, कंगा टोचतोय मला. कार्तिकी, अगं झालं नाही का बाबा तुझं?
नाही, अजून नाही.
बर, मग कधी होईल आता पूर्ण?
आता
हा, करून दे मग पटकन. चांगला भांग पाड पण. हा, चांगला भांग पाड हा बाई. ओके. असं कसं पाडतीये?
बापू नाही, नाही.
हम्म. मांडीवर चढून चालू आहे तिचं भांग पाडायचं का? काय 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 काय? कड्या कुठे बसायचं? कड्यावर. हा, बस मग. बस बस बस. बघा कसरत, बघा कसरत कार्तिकीची आमच्या. काय कसरत आहे वा कार्तिकी. बघा कार्तिकीची कसरत. अंगावर बसली कार्तिकी.
स्केच स्केचेस बनवतो.
बघा आता कार्तिकी डोक्यावर बसली माझ्या खांद्यावर. खांद्यावर बसून चालू आहे कार्तिकीचं आता केस विचारायचं काम. काय करावं कार्तिकी, अवघड आहे बाबा. ए कार्तिकी, हो अगं काय चालू आहे बाई तुझं?
पप्पा ए बोली बोली
भांग पडला नाही का अजून?
ते ना हा
हा छोटा, हा घे मग. हा तेनी नाही होते का?
नाही.
बर नाही, मोठ्या कंग्याने नाही जमत तिला, छोटा कंगा घेतला तिला. छोटा कंग्याने जमतंय का आता? बर पाडा मग भांग पटकन. काय करावं या कार्तिकीला? खांद्यावर बसली केस विचारण्यासाठी
स्केच बन गया स्केच.
कार्तिकी.
वापस स्केच.
बापरे कार्तिकी, वा वा वा, छान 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 भांग पाडला बाई. हा एकदम भारी, एकदम भारी, छान.
स्केच काढ त्यांचं. हो.
वा वा वा, छान कार्तिकी, वा आता खूप छान पाडला. हा हा चला आता खाली उतर आता. आता उतर ना बाई, झालं ना आता. हा खूप छान पाडला, खूप छान पाडला. काय करावं कार्तिकीला? कार्तिक कार्तिकीला लय हौस. बर बर बर. उतरली कार्तिकी. हा बस, thank you Kartiki, खूप खूप छान भांग पाडला पप्पाचा.
बस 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 आता कार्तिकी.
ये बुद्धी झाला.
हा, ते मी करून घेतो बाई आता, तू बस. चला आता, thank you, bye.
जातो.